आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सालाबादाप्रमाणे यंदाच्याही वर्षी इच्छा भगवंताचे नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं मंडळाचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणमामा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड, अनिलदादा जाधव, उत्सवाचे अध्यक्ष अंबादास गायकवाड, पटवर्धन चाळ, त्याच पद्धतीनं मंडळाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी शिवामामा, अंबादास भाऊ, अंबादास काका जाधव, बिरगुडे दादा, मंडळाचे सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये यंदाच्या वर्षी देवीचे प्रतिष्ठापनाची मिरवणुकीची सुरुवात सोलापुरातील सुप्रसिद्ध असे सिमेंट व्यापारी शैलेश उन्हाळे मालक आणि उन्हाळे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आत्ताच संपन्न झालेले आहे. आणि मी इच्छा भगवंताच्या मंडळाच्या वतीनं तमाम सोलापूरकर शहरा शहरवासियांना नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
अंबादास गायकवाड. इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सवाचं चौदा वर्ष कंटिन्यू मी आज मी अध्यक्षपद भूषवत आहे. अ, आमचं मंडळ खूपच मोठं होतं, लेझिम पथक होतं. काही आवाजाचा निर्बंध लागल्यामुळं आता आम्ही अ, मोटरसायकल अ, मिरवणूक काढून आम्ही हा नवरात्रोत्सव जोरात साजरा करतो. आणि आमच्या मंडळाच्या वतीनं अ, आम- अ, सांस्कृतिक कार्यक्रम व कोजागरी पौर्णिमाला अ, जे तुळजापूरला बा, बा, पायी जातात भाविक, त्यांना आम्ही लाडू आणि फरसांचा महाप्रसादचा वाटप ही आमच्या मंडळाच्या वतीनं लक्ष्मण मामा जाधव यांच्या वतीनं ठेवतो.